कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब ठेवल्याचा मेल आणि कर्मचाऱ्यांची धावपळ. कोल्हापूर. कोल्हापूर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयात आज दिनांक 12 डिसेंबर 2025 बॉम्ब ठेवल्याची अनोळखी व्यक्तीकडून धमकी मिळाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली. जिल्हाधिकाऱ्यांना थेट ईमेलद्वारे ही धमकी देण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली असून तात्काळ शोध मोहीम राबविण्यात आली. आज दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत मेल आयडीवर एका अनोळखी व्यक्तीने धमकीचा ईमेल मेसेज केला होता. या मेलमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. या गंभीर धमकीची माहिती मिळताच जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क साधला आणि परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. दरम्यान कार्यालयातील कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून बॉम्बशोधक व नाशक पथक तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात दाखल झाले. पथकाकडून कार्यालयाच्या इमारतीची तसेच संपूर्ण परिसराची कसून तपासणी सुरू आहे. सुरक्षिततेचा उपाय म्हणून अग्निशमन दलाचे जवान देखील त्यांच्या वाहनांसह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात दाखल झाले आहेत. धमकीच्या मेलमध्ये कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात लावलेले 5 RDX bomb लवकरच फुटणार आहेत, असा उल्लेख करण्यात आला आहे. या घटनेनंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्वसामान्यांची गर्दी टाळण्यासाठी प्रवेशद्वारावर कडक तपासणी केली जात आहे. तसेच कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये सुरक्षिततेची भावना टिकून राहावी यासाठी पोलीस अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. ज्या ईमेल आयडीवरून ही धमकी आली आहे, त्या अज्ञात व्यक्तीचा सायबर सेलच्या मदतीने शोध घेण्याचे काम सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.